कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करायला असं आहे नारा की नारायण राणेंचं माझं कधीच एकमत होत नाही पण नारायण राणेंची ही मुलाखत मी बघितली की भाजपानं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्या नारायण राणेंच्या या भूमिकेला माझं समर्थन आहे माझा पाठिंबा आहे की नारायण राणींच्या दम असेल आणि भाजपामध्ये त्यांचं कोण ऐकत असेल तर त्यांनी खरोखरच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवून दाखवाव्या माझं त्यांना पूर्णपणे समर्थन ना आहे नारायण राव तुम आगे बडो हम तुम्हारे साथ त्यांच्या त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन टीका केलेली आहे उद्धव ठाकरेंचं औरंगजेबाची तुलना केलेली आहे असं आहे की परवांच्या दिवशी अमित शहा हे उद्धव साहेबांना औरंगजेब फॅन फॅन क्लबचे अध्यक्ष म्हणाले फॅन क्लब क्लबचे अध्यक्ष या भारतीय जनता पार्टीच्या डोक्यामध्ये सतराव्या शतकातला औरंगजेब आहे परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या डोक्यामध्ये सतराव्या शतकातला औरंगजेब नाही तर त्यांच्या डोक्यामध्ये एकविसाव्या शत शतरामधला औरंगजेब आहे कोण औरंगजेब तर जो आमच्या भारतीय सैन्यामध्ये सैनिक म्हणून लढला ज्यानं पाकिस्तानच्या अनेक लोकांना कंठस्नान घातलं ज्यांनी हिंदू आर्मी मधल्या भारतीय आर्मी मधून पाकिस्तानी सैन्याच्या अनेक सैनिकांचे तुकडे पाडले आणि तो रजेवर गेला रजेवर गेला असताना पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी त्याला पकडून मारलं त्याचे तुकडे तुकडे केले तो कुठल्या जातीचा आहे धर्माचा आहे हे विष भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या आणि देशाच्या गृहमंत्र्यांच्या डोक्यामध्ये असणं हे अत्यंत घातक आहे आणि म्हणून त्याचं नाव औरंगजेबाने तो मुसलमान आहे म्हणून तो देशभक्त नाही असं म्हणणं चुकीचं आहे आणि म्हणून उद्धव साहेबांनी सांगितलं की त्याचं नाव औरंगजेब असू द्या तो मुसलमान असू द्या पण तो देशाकरता लढला म्हणून तो राष्ट्रभक्त आहे प्रदीप कुरुलकर कोण होता तो आर एस एस होता यानं आपल्या सैन्यातल्या गुप्त वार्ता पाकिस्तानला पोहोचवल्या पण तो आर एस एस होता म्हणून भाजपला चालला आणि ह्याचं नाव औरंगजेबाने मुसलमान म्हणून हा भाजपाला राष्ट्रभक्त चालत नाही ही भाजपा